तुम्ही तुमचे दात गमावले आहेत? जेवण जेवायला त्रास होतोय आणि हसताना देखील लाज वाटतीये? मग आता काळजी करू नका, कारण डॉक्टर मानेन्स डेंटल क्लिनिक तुमच्यासाठी घेऊन आले आहेत आधुनिक डेंटल इम्प्लांट ट्रीटमेंट, जे एकदम नैसर्गिक दातांसारखे दिसतात आणि मजबूत असतात, ज्यामुळे तुम्ही निश्चिंत होऊन खाऊ शकता आणि दिलखुलासपणे हसू शकता. लक्षात ठेवा, डेंटल इम्प्लांट म्हटलं की डॉक्टर माने. दातांविषयक तुमच्या कोणत्याही समस्यांसाठी तात्काळ संपर्क करा.
नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. प्रभाग क्रमांक 3 मधील माता भगिनींसाठी विशाल लोखंडे यांच्या माध्यमातून एक उपक्रम राबवला जातोय. तर त्या उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी इथं काही लाभार्थी महिला आलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की नेमका हा उपक्रम काय आहे व त्यांनी आत्तापर्यंत या उपक्रमाअंतर्गत कुठल्या प्रकारचा लाभ घेतलेला आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव श्रद्धा संदीप महाडिक आहे. मी मनोहर नगरमध्ये राहते. आज इथे आम्ही KYCसाठी म्हणजे मुख्यमंत्री जी योजना आहे त्याच्यासाठी KYC करण्यासाठी आलेलो आहे आणि विशाल भाऊंच्या ह्या स्कीमच्या माध्यमातून आम्हाला रोजगारसाठी सुद्धा आम्ही आमचा बायोडेटा, पुन्हा आयुष्मान कार्ड आणि इतर ज्या काही सरकारी योजना आहे त्याचं सगळं इथे त्यांनी प्रकल्प राबवत आहेत. त्याचा आम्ही सगळ्यांनी फायदा घेत आहोत. आणि हे जवळ ठेवल्यामुळे आम्हाला KYCसाठी लांब जावं लागत होतं किंवा होतही नव्हतं, तर आता इथे आमच्या भागामध्ये ठेवल्यामुळे त्याचा आम्हाला जास्त प्रमाणामध्ये फायदा होत आहे. त्याबद्दल भाऊंचा धन्यवाद.
बरं, मग आता तुम्ही इथं KYC अपडेटसाठी आलेलं आहे, तर तुमचं काम इथं झालेलं आहे का?
हो, झालेलं आहे आमचं काम. जास्त प्रमाणात म्हणजे रेंजचा थोडासा इश्यू असल्यामुळे वेळ लागत आहे, पण आमचं काम होत आहे.
या प्रकल्पासंदर्भात शंकर हादिमणी आपल्यासोबत आहेत, ते काय सांगतायत पाहूयात. काय सांगाल सर?
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. यासाठी बऱ्याचशा महिलांनी त्यामध्ये नावनोंदणी केलेली आहे, परंतु काहींच्या KYC वगैरे संदर्भात ज्या अडचणी आहेत, तर ज्यांच्या KYC पूर्ण झालेल्या नाही आहेत त्या सर्व महिलांना विनंती आहे की या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा आणि आपली KYC आपण या ठिकाणी ऑनलाईन KYC आणि सर्व डॉक्युमेंट्स या प्रकल्पाअंतर्गत या ठिकाणी सबमिट करावे.
लाडके बहीण योजना ही जी विशाल भाऊ लोखंडे यांनी आत्ता इथं केली आहे, तसंच त्यांनी सगळीकडे आत्ता रेनो सिटी असेल, मनोहरनगर असेल, आपलं लोमटे कॉलनी असेल, अशा बऱ्याच ठिकाणी त्यांनी हा उपक्रम घेतलेला आहे. तर सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा व अशी विनंती सगळ्या महिलांना.
विशाल भाऊ लोखंडेंनी हे सगळं व्यवस्थित काम चालू केलेलं आहे आणि ज्या लेडीज वर्ग आहे ते व्यवस्थित येतात, ते व्यवस्थित त्यांचं हे झालेलं आहे. तर KYC सगळ्या बाबतीत म्हणजे भाऊंनी साथ दिलेला आहे आणि लेडीज पण प्रतिसाद देतात.
महाराष्ट्र शासनातर्फे जी लाडकी बहीण योजना ज्या महाराष्ट्र राज्यातल्या महिलांसाठी चालू केलेली आहे, त्या योजनेच्या अंतर्गत जसे शासन आपल्या दारी टाईप शासनाची एक योजना असते, तशीच विशाल भाऊ लोखंडे यांनी तळेगाव दाभाडे शहरातील महिलांसाठी विनामूल्य KYCची योजना प्रत्येकाच्या घरोघरी घेऊन जाण्याचा विशाल भाऊ लोखंडे यांचा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नांना आज हजारो महिला उपस्थित राहून आपल्या KYC करतात ते. त्यासाठी विशाल भाऊ लोखंडे यांच्या वाटचालीस सर्व महिलांकडनं खूप खूप शुभेच्छा.
आपण पाहिलं की प्रभाग क्रमांक 3 मधील महिलांकरिता ही एक योजना विशाल लोखंडे यांनी राबवली आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमका ही योजना काय आहे व ती कशा पद्धतीने राबवली जाते व गेल्या अनेक दिवसांपासून कुठल्या कुठल्या भागामध्ये ही योजना राबवली जाते. काय सांगाल सर?
महाराष्ट्र सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना चालू झाली होती, तर मध्यंतरी ती योजना काही कारणास्तव त्रुटी KYC करायच्या पेंडिंग होत्या, पण बऱ्याचशा महिलांना KYCला जाता येत नव्हतं आणि त्यांच्याकडनं KYC करता येत नव्हतं. त्याच्यामुळे मी विनामूल्य त्यांच्या घरापाशी जवळ जाऊन प्रत्येक कॉलनीमध्ये हा उपक्रम मी चालू केलेला आहे. तसंच की आता परवा दिवशी माझा प्रोग्राम विद्याविहारमध्ये झाला, काल रेनोमध्ये झाला, त्याच्या आधी सत्यकमल कॉलनीमध्ये झाला. तर आत्तापर्यंत 3 दिवसामध्ये 1000हून अधिक महिलांनी फक्त KYCचंच नाही तर रोजगार असेल, त्यांचे पाणी प्रश्न असेल, आरोग्य शिबिर असेल, अशा बऱ्याचशा योजनेंचा लाभ त्यांनी घेतलेला आहे. उद्याही तसंच माझा लोमटे कॉलनीमध्ये प्रोग्राम आहे, परवा दिवशी सिद्धार्थनगरमध्ये माझा प्रोग्राम आहे, इंद्रायणी कॉलनीमध्ये प्रोग्राम आहे. तरी महिलांचा प्रतिसाद बघून मलाही थोडं बरं वाटत आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस या आपल्या महाराष्ट्रातील जेवढ्या योजना त्यांनी आणलेल्या आहेत त्या जनतेपर्यंत जास्तीत जास्त कशा मला देता येतील त्यांच्या घरी जाऊन, त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. इथून पुढच्या काळामध्ये पाणी प्रश्न माझ्या प्रभागामध्ये जास्त असून पाणी प्रश्नाचा मी मार्गी लावून प्रत्येक योजना घरापर्यंत कशी लागली जाईल याच्यासाठी मी पूर्णपणे माझ्या प्रभागासाठी प्रयत्न करणार.
आता प्रभाग क्रमांक 3 मधून आपण आगामी निवडणुकांसाठी इच्छुक आहात, तर तुमच्या प्रभागामध्ये प्रामुख्याने कोणत्या समस्या आहेत व त्या समस्यांवरती आपण कशा प्रकारे काम करणार आहात?
माझ्या प्रभागामध्ये सर्वात जास्त मोठा प्रश्न असेल तर पाणी प्रश्न आहे, स्वच्छता आहे. स्वच्छता बिलकुल नाही आहे, तर स्वच्छतेवरती आणि पाणी प्रश्नावरती मी ठोस आत्तापर्यंत नगरपालिकेला अर्ज केलेले आहेत आणि याच्यासाठी अजून जास्तीत जास्त कसे मला प्रयत्न करता येईल त्यासाठी मी प्रयत्न करेन.
हे होते प्रभाग क्रमांक 3चे इच्छुक उमेदवार विशाल लोखंडे, ज्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत ज्या माता भगिनी आहेत त्यांना KYC update करण्यासाठी विविध ठिकाणी कॅम्पचे आयोजन केलेले आहे व त्यांच्या प्रभाग क्रमांक 3मध्ये अनेक समस्या आहेत व त्या समस्यांवरती काम करण्याची त्यांची इच्छा आहे. रेश्मा फडतरे, तळेगाव दाभाडे.